दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik मुंबई महामार्ग गेल्या अनेक दिवसापासून खड्ड्यांच्या विळख्यात सापडला आहे. ठिकठिकाणी महामार्गावर खड्डे पडून महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री दादा भुसे यांनी अधिकाऱ्यांना याबाबत वेळेचा अल्टिमेटम दिला होता. त्यातच अनेक ठिकाणी खड्डे बुजवून महामार्गाचे दुरुस्तीचे काम सुरू झाले. मात्र अल्टिमेटम संपायला चार ते पाच दिवस राहिलेले असताना महामार्गावरील रस्त्यांच्या प्रती अधिकाऱ्यांची उदासीनता समोर येत आहे. गेल्या पाच ते सहा दिवसापासून पावसाने उघडीप दिली आहे. मात्र महामार्गाचे डांबरीकरण व दुरुस्ती करायचे सोडून उखडलेल्या रस्त्यात चक्क पेवर ब्लॉक बसवण्याचा केविलवाणा प्रयोग संबंधित ठेकेदार करताना दिसत आहे. इगतपुरी तालुक्यातील बोरटेंबे शिवारात व सिन्नर फाटा येथे मोठ्या प्रमाणात महामार्गावर पेवर ब्लॉक बसवण्याचे काम सुरू असून वेळ मारून नेण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. उखडलेल्या महामार्गावर बसवण्यात येणारे पेवर ब्लॉक किती दिवस तग धरेल याबाबतही साशंकता निर्माण होत आहे. त्यातच अजून भर की काय वाहन चालकांना खड्ड्यांबरोबरच धुळीचा मोठ्या प्रमाणात सामना करत त्रास सहन करावा लागत आहे. आता तरी शासन संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करणार का असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी, Nashik.